हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Federation. Federation चा मराठीत अर्थ संघराज्य, महासंघ किंवा संघराज्य स्थापना होत आहे. Federation ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is an elected president of the Federation of Private Schools. दुसरा वाक्य आहे, The United States is a federation of fifty individual states. तिसरा वाक्य आहे, He urged them to remain within the federation. चौथा वाक्य आहे, The small countries joined together into a federation.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.